आज आमच्यासोबत आपल्या भागातील आचार्य श्रीपादजी आमच्यासोबत आहेत. आत्ताच आम्ही पितृपक्षमध्ये आपल्या पितरांना आठवण करून आपण त्यांची पूजा केली आणि त्यांची आज आपण आठवण करतो. मी आचार्यांना विचारतोय, आज माहिती आपल्या माध्यमातून खाली लोकांपर्यंत ही जायला पाहिजे की आपण ही पूजा का करतो, ह्याबद्दलची माहिती आपण सांगावी.
का करतो? आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे चातुर्मासामध्ये हा एक पंधरवाडा असा आहे की ज्या पितृपक्ष याला आपण असं म्हणतात. पितृपक्षामध्ये आपले जे पितर आहेत त्या पितरांना स्मरण करून आपल्या डोक्यावरती जे पितरांचं एक जे ऋण असतं, ज्यामध्ये ज्या पितरांनी ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, त्यांचं ऋण आपल्या डोक्यावरती असतं. म्हणून ते ऋण फेडण्यासाठी म्हणून आपण जे आपले पितर आहेत त्या पितरांना या पक्ष पंधरवाड्यामध्ये त्यांना आपण श्राद्ध करतो. श्राद्ध म्हणजे तिलतर्पण करतो आणि त्यांच्या नावाने पाणी सोडतो. आपण चार लोक जेवायला बोलवतो आणि त्यांची आठवण करून आपण त्यांना हे जे आपलं काही पितृऋण आहे आपल्याला जसं जमल त्या पद्धतीने ते आपण फेडत असतो. याला पितृपक्ष असं म्हणतात.
म्हणजे आचार्य यांचे मी मनापासून त्यांचे धन्यवाद म्हणतो की त्यांनी ही माहिती आपल्यापर्यंत पोचवली. निश्चित आजच्या दिवसातून आपण हे घ्यायचं आहे की ज्यांच्यामुळं आपल्याला जन्म झाला आहे आणि जे पित्र आपल्याला सोडून गेले त्यांना आज आपण आठवण करतो. आठवण करून त्यांच्या नावाने आपण श्राद्ध त्या ठिकाणी करून लोकांना भोजनासाठी बोलवतो आणि त्याच्यातून आपण त्यांची आज आठवण करतो. माझं आपल्या सर्वांना एवढंच सांगायचं आहे, ज्यांच्यामुळं आपला जन्म झाला, ज्यांच्यामुळं आपलं अस्तित्व निर्माण आहे, हे आपल्यातून गेल्यानंतर देखील आपल्या ह्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण त्यांना आठवण करतो, त्यांची आठवण करून त्यांना स्मरण करतो. सर्वात महत्त्वाचं आता आचार्यांनी जे सांगितलं, आपल्यातून गेल्यानंतर आपण आठवण करतो, पण ज्यावेळेस आपल्यात आहे निश्चितपणे त्या काळामध्ये आपण जेवढी सेवा करू तेवढं पुण्य आपल्याला त्या ठिकाणी, आपल्या आईवडिलांची जेवढी सेवा करू तेवढं पुण्य आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतंय.
त्यावेळेस सेवा केली पाहिजे, तेवढं मिळत असतं.